मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांना युरोपियन व्यापाराकडून दारुगोळा, तोफा यांची मदत घ्यावी लागत असल्यामुळे त्यांच्याशी त्यांचे राजकीय धोरण नरमाईचे व सावधपणाचे होते. शिवरायांचे आरमार युरोपियनच्या भर समुद्रातील लढाऊ गलबताशी तुलना करता अगदीच तोकडे होते. शत्रूच्या लक्ष्यावरती मारा करणाऱ्या 200 ते 300 टनी लढाऊ गलबतांना गुराब म्हणतात. या आरमाराकडे युरोपियन्स तिरस्काराने पाहत असत, कारण जरी त्यांची जहाजे व्यापारी मालवाहतुकीची होती तरी वजनाने अतिशय जड व तोफा, दारुगोळा, सैनिक यांनी शत्रूच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यास पूर्णपणे समर्थ होती. साधारणपणे 500 ते 600 टनाच्या इंग्रजी गलबतावरती 36 तोफा व 120 शस्त्रसज्ज सैनिक असत. त्याचप्रमाणे 400 ते 500 टनाच्या गलबतावरती 30 तोफा व 90 सैनिक असत. प्रत्येक व्यापारी जहाजावरती तोफा, बंदुका व पुरेसे सैनिक असल्यामुळे आपल्या देशाच्या व्यापारी मालाचे संरक्षण करण्यास ते सिद्ध असत. आपल्या लोकांच्याजवळ तोफा, बंदुका नसल्यामुळे त्यांना युरोपियन व्यापारी कंपन्यांवरती अवलंबून राहावे लागत असत. मोंगल, पोर्तुगीज व इंग्रज हे शिवरायांच्या विरुद्ध सिद्दीला नेहमी मदत करत असत. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.